अयोध्येमध्ये दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या श्री रामचंद्र प्रभूच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त घरोघरी भाविकांना देण्यात येणाऱ्या अक्षताचा कलशाची डोणगाव नगरीतनं टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये वाजत गाजत भक्तिमय वातावरणामध्ये प्रभात फेरी या मार्गानं डोणगाव नगरीतून काढण्यात आली आहे. अक्षता कलशाची शोभायात्राही यावेळी काढण्यात आली होती.
या कार्यक्रमाच्या वेळी टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये जयराम श्रीराम जय जय रामच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चौकात चौकात भाविकांनी श्री रामचंद्र प्रभू यांच्या प्रतिमाचे पूजन करत अक्षता कलशाचं दर्शन घेतलं. दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी भव्य दिव्य होणाऱ्या श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा या कार्यक्रमास अयोध्या या ठिकाणी संपन्न होणार असून या सोहळ्याचं प्रत्येक गावागावामध्ये भाविकांना 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये घरोघरी जाऊन अक्षताचं वितरण करण्यात येणार आहे. श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला घरोघरी वृत्तवाहिनीवर पाहता येणार असून सोहळ्याचं आपण सुद्धा साक्षीदार व्हावं या दृष्टिकोनातनं आपण आपल्या गावात माझे गाव माझी अयोध्या नगरी यानुसार गावातच आपल्याला मंदिरामध्ये महाआरती, रांगोळी, सजावट, घरोघरी दीप लावून या सोहळ्याचं आपल्याला साक्षीदार व्हायचं आहे. याच पार्श्वभूमीवर डोणगाव नगरीतूनच भव्य कलश यात्रा, शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी गावातील नागरिक, महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NTV news, Dongaon Marathi.